ओय बाई, ओ बाई, तुझं तोंड धुते बाई, मी आंघोळ घालते तुला. असं नाही करू, असं करू नाही. शानी ना तू. हा इथं घासू. हा तुला घासायचंच भेव वाटत मला. बरं झालं तो इकडच्या गाया आधी धुतल्या, नाही तर तुला त्या दोन्ही गाय ना दाबला असतं मला. आणि चल. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आमची उद्याच्या सणाची तयारी चालू आहे. गाया धुवायच्या बीच्या सकाळपासून लाईटीची वाट पाहत होतो. लाईट 11ला येत असती, पण आज लाईट आली 12:30ला. 12:30 1 वाजला असेल ना, 12:30 1 वाजलाय. म्हटलं चला आता गाया बिया धुवून घेऊ. गाया लवकर धुवून मग मोकळ्या करायच्या, त्याच्यामुळे आज सकाळी गाया मोकळ्या पण नाही केल्या. तुम्ही गाया धुतल्या का नाही कमेंट मध्ये नक्की सांगा. अय बाळा, अगं पप्पांच्या अंगावर उडन ना.
नाही.
हाताजोगं काम करावं आपल्याला. जाय बरं मोटर चालू करून ये एकदा. दिद्या जाय मोटर चालू करून ये ना.
हा, नाही.
जाय ना ग.
नाही ना.
तू जर मोटर चालू करायला गेली ना तुला एक चॉकलेट देईन.
नाही, दोन.
बरं दोन. जाय बरं.
नाही, तीन.
बरं बाई तीन जाय.
नाही, चार.
<laughs> एक काम करा, तुम्ही गाया धुवा, मी तिथं जाऊन बसते फुकट मध्ये. मला चॉकलेट नको काहीच नको. हा मग
नाही. मला सगळ्याची सगळे दे.
हा सगळे चॉकलेट देईन. जाय जाय बरं पटकनी. होय मोटर चालू बंद करावं लागते 5-5 मिनिटाला जर के घालूस तर. तू ते थांब, मी तुला चॉकलेट देते. हा दात आहे ना, ऐकलं ते यायला बसली मग.
काडकीन चालू करा.
बटन आहे ना तिथं, पट्टी काय पट्टी
हम्म.
कुठे पडती?
तिथं असेल ना खाली. हा बघ ना काठी. हा ही काठी द्याव तिच्याकडे. काठीन बटन दाबायचं बटन आहे तिथं, पण तरी बी आपलं पाण्या पावसाचं वल्लय ना. धर हे काठीन बटन दाबा. बोर्डाला बोट नको लावू त्या.
त्याच पायरीवर बसून राय.
कोण जायचे?
हा, त्याच्या शेजारचं.
झाली झाली. ब्रश घातले, हातावर मोडली का ते पाय घासायचे राहिले अजून. पाय घास. ए कर बंद, आतमध्ये नको येऊ. बरी होतं पण. मी पाय बी घासून घेते आता. तिथंच थांब, आतमध्ये नको येऊ. हो लस कसे झाले का बाई, तुला किती गोड लागत आहे पोटाला. इकडून अशी. इकडून खालून असं.
झोपला का दाद्या?
ती धुवून झाली, तिला त्याला लगेच सोडून मोर धरून तिकडे न्या गोठ्यात. एक एक सोडल्या म्हणजे ना धुवायला आपल्याला सोपं होईल. सर उद्या सोडून जाईन ती आता. नखले भारी धुतले ते. तिचं तोंड आधी घासून घ्यावं लागलं. हे ही पलीकडची तर येडीची सोनी कारवड. अय या मुडे, हिला सगळ्यात शेवट घासावं लागलं तर ती आपल्याला आधी हुंके देऊन पाडलं बिडलं ना तिला तिघा जण लागतील.
नळी आण ना
हा
धरायला. नळी धरली का वल्ल्यांना चांगले घासत जाते, ते सुकवून जाते.
ते तर आहे. असं तर नको आहे, चालू नका.
थांबा थांबा,
हिला तर मोटर चालू करायला तिथं पाठवून पस्तावा झालेला आहे.
याचो धर याचो.
मी फक्त विचारलंय.
नको विचारू. अगं तो हे विचारायची 6वी 7वी वेळ आहे तुला. 6-7 वेळेस म्हणले थांब थोडं, मी चालू करायच्या वेळेस सांगन. प्रेशर लावला का पळात्या त्या, भेव वाटत त्यांना.
धुवायच्या आहे त्या, वल्ल्या नाही करायच्या.
जेव्हा चालू कर म्हणजे तेव्हा तिकडं पळत पळत.
तवर आराम कर मग, बस खाली तिथं.
मी नाही
विचारली काय
गावडे हो. अय अगं बाई गप ना.
जखम तिला
इकडे का पाहिजे पांढरा शुभ्र झालाय. हो अंग अशा कुठल्या घरी तू लागायली अगो.
तिथं पार नारंगी नारंगी झाली ती.
नारंगी.
मग तिथं पांढरे, तिथं नारंगी झाली पा. आ
आता सोनीला म्हणा, सोनीला म्हणा आता. चल चल
सोनी, आता तू गप.
चल. टाच घासते का माणसं? चांगली लाकडी मग टाच घासायचं ना आता. टाच घासवायच्या.
पप्पा, ती काय माणूस नाही, ती गाय आहे, गाय.
काय
ते तोंड
अगं माझं पेक्षा शानी असतील काय? दूर राहिलं तेव्हा तिनं काही नाही मागितलं. जर तुला मोटर पण चालू कर चालू करायला लावलं तर टाकायला मागायची तू.
अहो पण ते तोंड नाही पा पा. तुम्ही म्हणा ते टाच घासा तिची, ती काय माणूस नाही.
चल बाई. झाली माय बाईची आंघोळ. कशी चमकती मग पांढरा गोडा, तरी पलीकडचा पाय एवढा नाही. हो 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 कर मला बंद.
तेवढा तेवढा पाय घासावा लागत होता ग.
नको आता उद्या घासता येईल परत वल्ली गेल्यावर. ती आता उड्या मारीन माहिती का, वैताग येईल ती.
हा का?
करे बंद.
हिला वल्ल गेला असते एकदा.
बस थांब.
थांब का, थांब थांब.
अय कर चालू. ती घासून गेलं तर बरं आहे मी. आई बाई गेट उघडा एकदा, मग हिला द्या सोडून. होय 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 होय, तिकडं तिकडं तिकडं. ते नंबरी बाई सुटले यांच्या तावडीतून. कवाचे घाशी त्या मला गेलो आता हिला.
ओय बाय, ओ बाय, तुझं तोंड धुते बाई, मी आंघोळ घालते तुला. असं नाही करू, असं करू नाही. शानी ना तू. हा इथं घासू. हा तुला घासायचंच भेव वाटत मला. बरं झालं तो इकडच्या गाय आधी धुतल्या, नाही तर तुला त्या दोन्ही गाय ना दाबला असतं मला. पाण्याची नळी घ्यावं इकडं. एकदा तिने ना हातच तिथं मूर्खीत गुतावला होता. बस किती भारी झालं बाई. बरं टिपका लय भारी तिच्या डोक्याला, लय मकड ती.
लय काळजी घेऊ घेऊ मोठी गेली ती. हा
घरची म्हणून म्हणती तर इतरली
रग्गेल निघली ती रग्गेल.
गेलंच जाते ती. तू माझ्याकडे हे द्या, असं थोडं पाणी मार. होय होय होय, मार.
नात नाही उचलीत ना?
उचली ती मस्त चांगलं ठेवून देती, फक्त तिच्या याच्यावर येते मूडवर. ती डायरेक्ट मुरकील धरून नाही तिकडं धुतल्या बरोबर बसत ते शेणकुटात. माग होय ग बाळा.
माग बाई नाही, आमची पोरगी जशी याची बघ.
<laughs> सोनीवाणीच येते खंगाळ. ती पा कशी डोकं ती तिथून, ही इकडची कशी डोकं ती तिकडून.
खंगाळ थोडी खंगाळ. वाघ सोडलाय जास्त काय.
सरळ आहे तिकडे, चल वाघाच येतो गोठ्यातला आपल्या. चल.
मळावल्या ग.
<laughs> म्हणून तुम्हाला म्हणलं तर लय टाचा नका घालू. शान माणसाने टाचा ही पांढऱ्या शुभ्र केल्या होत्या, काळ्या कुठे झाल्या. सोडावं नव्हत्या लागत मग. नक्या जपू ना. चल बाई, सगळे शानी मस्त निघली. चल चल मागूनच का तिला. मोठीला काय राहिले काय माहित पाणी. तिला जोरात चालू होती, पटकन होती. ये हमारा सफेद घोडा है.
<laughs>
पप्पा गेले मोठी अचानक प्रेशर वाढतो, परत कमी होऊन जातो.
दाबा.
मी आधी घासून घेतली होती. मी. झालं कमी.
पहा, झाला कमी लगेच.
पप्पा तेच मोठी काय सांग, माई पण आंघोळ झाली आता, डबल सगळी वल्ली झाली मी. झाली आता. काळा घोडा झाला तो पांढरा घोडा परत पांढरा केलाय. उद्या परवा परत ही गाय अशी आहे, सगळं सोडून देते, वल्ला शेण पाहून बसत. कशी काय निघली मग बरी निघली. आता उद्या जरा कलर बिलर देऊ. चला मंडळी, आमच्या तर झाले गाया धुवून. आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.